रामकृष्ण हरी माऊली. माऊली, श्रीमद् भगवद् गीता अध्याय क्रमांक 2 श्लोक क्रमांक 62 आणि 63 याचा एकत्रित विचार आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार, ज्यांनी ज्यांनी आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत, ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, व्हिडिओला लाईक केलेलं आहे, योग्य अशा कमेंट्स आलेल्या आहेत, त्या सगळ्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि जे कोणी हे व्हिडिओ पाहतायत आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सगळ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवावं, जेणेकरून रोज जे काही नवीन नवीन व्हिडिओ एक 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 श्लोक नवीन नवीन ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी प्रसारित होतील, लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि त्यातून तुम्हाला ते पाहता येतील. तरी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलला, संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब करावं. असो, श्रीमद् भगवद् गीता आणि भगवान कृष्ण परमात्मा अर्जुन यांचा संवाद, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला प्रश्न की स्थितप्रज्ञ कोणाला म्हणावं, याचं समाधानकारक उत्तर भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला देत आहेत. आणि मग पुढे भगवंत आणखी काय सांगतायत? भगवंत बोलू लागले, काय म्हणतायत? स्थितप्रज्ञाची लक्षणं झाल्यानंतर मनुष्याचा नाश कशा पद्धतीनं होत असतो, कोणती कारणं जी मनुष्याच्या नाशाला कारणीभूत ठरतात, त्याचं समर्पक उदाहरण देत असताना या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत. भगवंत बोलतायत, अध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात् क्रोधाभिजायते क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो बुद्धिनाशात् प्रणश्यति. भगवंत सांगतायत अर्जुनाला, अर्जुना, जो कोणी मनुष्य असणारा सतत विषयाचं चिंतन करत असतो त्या पुरुषाला त्या विषयाबद्दल आसक्ती निर्माण होते आणि आसक्ती ज्यावेळेस विषयाबद्दलची निर्माण होते पुरुषाच्या अंतःकरणामध्ये, त्यावेळेस काय होतं, मानवाच्या अंतःकरणात आपोआप क्रोधाची निर्मिती होते. आणि ज्यावेळेस क्रोध मनुष्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये समाविष्ट होतो, प्रविष्ट होतो, क्रोधापासून मग समूह निर्माण होतो, समूहापासून स्मृतिभ्रंश होतो, स्मृतिभ्रंशापासून बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाशापासून त्या समग्र पुरुषाचा नाश हा अटळ आहे.
बघा, एक क्रोध हा मानवाच्या अंतःकरणात जर निर्माण झाला तर तो क्रोध असणारा मनुष्याच्या नाशासाठी कशा पद्धतीनं कारणीभूत ठरतो याचं उदाहरण या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला देत आहेत. आपल्याला वाटतं सहज काय होतं, एखाद्या गोष्टीबद्दलची चीड आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली की आपल्याला सहजगत्या राग येऊन जातो. पण तो राग किती घातक आहे, तो राग आपल्या या जीवनावर किती परिणाम करणारा ठरतो याचं जर आपण <clears throat> एक उदाहरण लक्षात घ्यायचं झालं तर भगवंतांनी अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी समजावून सांगितलेलं आहे की केवळ एक विकार, क्रोध हा विकार जर अंतःकरणामध्ये निर्माण झाला तर कशा पद्धतीने मनुष्याचा सबंध नाश, समूळ नाश होतो. आणि याच्याबद्दलच माऊली ज्ञानोबाराय वर्णन करून सांगत असताना बोलतायत माऊली की बाबा, जे विषयी असतात त्या विषय पुरुषांच्या अंतःकरणामध्ये ज्यावेळेस विषयाचं स्मरण होतं, स्मरण झाल्यानंतर संमोह निर्माण होतो. माऊली सांगतात, जरी हृदय विषय स्मरती तरी निसंगाही आपजे संगती, संगे प्रगटे मूर्ती अभिलाषाची. जेथ कामू उपजला तेथ क्रोधू आधीची आला, क्रोधी असे ठेविला संमोह जाणे. जिथं काम संमोह निर्माण होतो त्या ठिकाणी क्रोध आपोआप निर्माण होतो. आपोआप निर्माण होतो, एरवी त्याच्या अगोदरच त्याच्या अंतःकरणामध्ये क्रोधानं आपलं स्थान निश्चित केलेलं असतं. आणि म्हणून माऊली या ठिकाणी सांगतात की बाबा की कशा पद्धतीनं एकदा माणूस मोहामध्ये अडकला गेला की त्याच्या अंतःकरणामध्ये क्रोध निर्माण होतो. क्रोधापासून मग या स्मृतिभ्रंश होतो, स्मृतिभ्रंशापासून बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाशापासून समग्र नाश मनुष्याच्या जीवनाचा होत असतो. आणि म्हणून या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतायत, अर्जुना अरे तुझ्या मनामध्ये जो मोह निर्माण झालेला आहे, जो संमोह निर्माण झालेला आहे, त्या संमोहाला बाजूला टाकून दे, नाही तर तुझाही नाश त्याच्याच पद्धतीने होणार आहे. या आविर्भावातून या ठिकाणी भगवंत अर्जुनाला मार्गदर्शन करतायत की बाबा की आपण विषयाचं जर ध्यान केलं तर आपला नाश हा निश्चित आहे. का? कारण विषयापासूनच या ठिकाणी मनुष्याला मोह निर्माण होतो आणि मोहापासून मग स्मृतिभ्रंश ही काही जी काही एक पायरी सांगितली गेलेली आहे भगवंतांनी, त्या पद्धतीनं त्या पायरी पायरीनं मानवाचा समूळ नाश होत असतो. आणि म्हणून अशा नाशाकडे न जाता तू जागा हो, तू सावध हो.
ऐके रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा. अर्जुनाचं हित कशामध्ये आहे हे ओळखून त्या ठिकाणी भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला आपल्या या बोध असणारे भगवंत या दोन श्लोकामार्फत करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.